सांगलीमध्ये आजपासून फळ महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासून सांगलीमध्ये जो वसंतदादा मार्केट यार्ड आहे या यार्डातील हॉलमध्ये हा फळ महोत्सव भरतोय आणि वेगवेगळ्या पद्धतीची फळं या ठिकाणी ऑर्गॅनिक आपल्याला पाहायला मिळतात. ही फळं अत्यंत आपण दुर्मिळ म्हणतो, पण या फळांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आपण ही फळं पाहतो, ही फळं पूर्णपणे ऑर्गॅनिक आहेत आणि या फळांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आता शासनाच्या वतीनं ही फळ महोत्सव भरवण्यात आलेला आहे. या फळ महोत्सवाचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आहे म्हणजे ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फ्रूट आपण या ठिकाणी पाहू शकतो, कारण आपल्याला वाटतंय की हे परदेशी ड्रॅगन फ्रूट आहे किंवा फक्त परदेशातूनच हे आयात होतं असं आपण एकंदरीत ऐकलं होतं, पण याच ड्रॅगन फ्रूटचा वापर करून या ठिकाणी आईस्क्रीम उत्पादित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत घुले साहेब आहेत आणि घुले साहेबांच्याकडून थोडक्यात माहिती घ्यावी की हा फळ महोत्सव नेमका काय आहे.
सांगलीमध्ये आपण हा तीन दिवसाचा फळ महोत्सव आयोजित केलेला आहे. यामध्ये खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फळांचं उत्पादन घेतलं जातं, पण त्यामध्ये मागील चार पाच वर्षाचा जर आपण विचार केला तर ड्रॅगनसारखं फ्रूट जे मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यामध्ये लागवड झालेलं आहे, त्या लागवड झालेले फळ हे हंगामी असल्याकारणानं त्याला तेवढ्या सीझनमध्ये मार्केट मिळतं, परंतु वर्षभर जर त्याला आपल्याला सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला प्रक्रिया करण्याची गरज आहे. आणि हेच लक्षात घेऊन आज जर आपण पाहिलं तर जत सारख्या ठिकाणाहून औंढी गावा गावातून जे आमचे मित्र शेतकरी इथं आलेले आहेत, त्यांनी त्या कडक त्यांनी याच्यावरती प्रक्रिया करून त्यापासून आईस्क्रीम तयार केलेलं आहे, ते खरोखर कौतुकास्पद आहे.
नक्कीच ज्यांनी या ठिकाणी आईस्क्रीम बनवलेला आहे प्रक्रिया करून या ड्रॅगन फ्रूटमधून, तर कोडक सर आपल्यासोबत आहेत. मला सांगा की थोडक्यात सांगा की नेमकी काय संकल्पना होती, कशा
साधारणतः बारा वर्षापासून ड्रॅगन फ्रूट करत असल्यामुळं आता ह्या बारा वर्षात एवढा बदल झाला की ड्रॅगन फ्रूटचं भरपूर लागवड झाली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केल्यामुळं आणि महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा एकाच वेळेला माल येत असल्यामुळं मार्केटमध्ये मागणी आणि पुरवठा यात फरक पडायला लागला आणि ज्या वेळेला माल डाऊन प्र त्याचे रेट कमी होतात त्यावेळेला मग आपणाला शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. मग या बाबतीत आपल्याला काय काय करणं गरजेचं आहे यासाठी आपण गेले पाच वर्ष झालं प्रयत्न करत होतो आणि त्यावेळेला आपण ड्रॅगन पावडर बनवून बघितली, ड्रॅगनच्या सालीचे पावडर बनवून बघितले, बरेचसे प्रयोग केले, पण ते कमर्शियल परवडणारे सारखे नव्हते. पण आता आम्हाला या या साधारणतः चार महिन्यापूर्वी आम्ही ड्रॅगनमध्ये आईस्क्रीम बनवलं आणि हे आईस्क्रीम बनवत असताना ड्रॅगनमधले जे पोषण मूल्य आहे ते पूर्ण सगळे पोषण मूल्य आईस्क्रीममध्ये यायला पाहिजे, कारण जे ग्राहक आपण आईस्क्रीम खाणार आहे तर ड्रॅगनचा स्मेल आला पाहिजे आणि ते सर्व पोषण मूल्य त्यांना मिळाले पाहिजे. यात हा आणि हा नवीन प्रयोग केला आणि शंभर टक्के सगळ्या ग्राहकाच्या पसंतीला उतरलाय आणि सांगलीमध्ये पहिलाच हा प्रयोग झालाय. इथून पुढच्या काळात पूर्ण महाराष्ट्रात या ग्राहकांना आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सांगलीतील सर्व ग्राहकांनी ड्रॅगन फ्रूट आईस्क्रीमची चव घेण्यासाठी उद्या, परवा आणि तेरवा या दोन दिवसात फळ महोत्सवाला भेट द्यावी.
चल भेट द्यावी. काय सांगाल तुम्ही, ही जे आईस्क्रीम तयार केलेलं आहे, तुम्हाला यश आलेलं आहे?
हो, म्हणजे ड्रॅगनच्या बाबतीत थोडा दर कमी जास्त होतो, त्यामुळे प्रोसेसिंग युनिट करणं गरजेचं होतं आम्हाला. त्यामुळे आम्ही हा प्रयोग करून बघितला. पण आम्हाला इथे आल्यापासून फीडबॅक छान आहे आणि आईस्क्रीम सगळ्यांनाच आवडतो आहे. तसं सगळेजण म्हणजे छान आहे. अजून पुढे जास्त मोठ्या प्रमाणात करण्या आम्ही प्रयत्न करणार.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर ड्रॅगन फ्रूट बाबत वेगवेगळे विचार आपण ऐकलेले आहेत. मात्र या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटचा वापर करून आता आईस्क्रीम बनवण्यामध्ये कोडक परिवाराला यश आलेलं आहे आणि नक्कीच हे कोडक परिवारानं केलेला हा प्रयत्न हा सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तसा पहिला समजावा लागेल, कारण हा जर प्रयत्न महाराष्ट्र आणि देशभर गेला तर नक्कीच ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून ज्या काही प्रक्रिया आणि त्या माध्यमातून आईस्क्रीम निर्मिती आणि वेगवेगळे उत्पादन घेता येतील हे यावरून स्पष्ट होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, Jai Maharashtra, सांगली.